तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा. तर तुम्हाला इथं लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा झालेले आहेत, जो की इन्स्टॉलमेंट. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे, तर त्या खात्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. सर्वप्रथम आपण जे की जिल्ह्यांची यादी इथं चेक करून घेऊ. तर यामध्ये पहिला जो आहे ते अहमदनगर, त्यानंतर इथे अकोला, तीन नंबरला ते अमरावती. तर आता Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अकोला झाल्यानंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, त्यानंतर जे आहे धुळे, धुळे झाल्यानंतर इथं दहा नंबरला इथे गडचिरोली, गडचिरोली झाल्याच्या नंतर इथं इथे अकरा नंबरला गोंदिया, गोंदिया झाल्यानंतर इथं इथे हिंगोली, हिंगोलीनंतर इथे इथे जळगाव. त्यानंतर तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा आपण इथं लाईव्ह पाहणार आहे. तरी काही टेस्ट टेप मिस्टेक करू नका. त्यानंतर चौदा नंबरला इथे जालना, पंधरा नंबरला इथे कोल्हापूर, कोल्हापूर झाल्याच्या नंतर सोळा नंबरला इथे लातूर, त्यानंतर इथे मुंबई सिटी, त्यानंतर इथे मुंबई, त्यानंतर इथं त्यानंतर एकोणीस नंबरला इथे नागपूर, नागपूर झाल्याच्या नंतर इथे इथे नांदेड. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पैसे तुमच्या खात्यामध्ये आले की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर एकवीस नंबरला इथे नंदुरबार, बावीस नंबरला इथे नाशिक, तेवीस नंबरला इथे उस्मानाबाद, चोवीस नंबरला इथे पालघर, पंचवीस नंबरला इथे परभणी. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेले आहे, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे. सव्वीस नंबरला इथे पुणे, सत्तावीस नंबरला इथे रायगड, अठ्ठावीस नंबरला इथे रत्नागिरी, एकोणतीस नंबरला इथे सांगली, सांगली जिल्हा झाल्याच्या नंतर तीस नंबरला इथे सातारा, त्यानंतर एकतीस नंबरला इथे सिंधुदुर्ग, बत्तीस नंबरला इथे सोलापूर, तेहतीस नंबरला इथे ठाणे, चौतीस नंबरला इथे वर्धा, पस्तीस नंबरला इथे वाशिम, छत्तीस नंबरला इथे यवतमाळ. तर या छत्तीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलवरती आल्यानंतर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करा. संजय गांधी निराधार अनुदान योजना यासाठी किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. वय अठरा ते पासष्टपेक्षा कमी असावे, अठरापेक्षा कमी नसावे आणि अठराच्या वरती पासष्टच्या आत. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, तर ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांसाठी आहे. तर इथं खाली यायचं आहे, लाभार्थ्याची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करा.
क्लिक केल्याच्या नंतर आता ज्या कोणा महिलांचं तुम्हाला चेक करायचं आहे, ज्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे इथं मिळतात, तर अशांचा आधार नंबर इथं टाका. हा जो कॅप्चा येईल ते कॅप्चा टाका. Get mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करा. तर ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी केलेली आहे तर अशा महिलांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते आता अखेर इथं जमा. तर सर्व महिलांनी इथून चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. तर इथं आपण जे काही आधार नंबर टाकून गेट मोबाईल ओ टी पीवरती आपण आता क्लिक करणार आहे. तर आता आपल्याला गेट मोबाईल ओ टी पीवरती आपण क्लिक करू. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दाखवेल O T P has been sent to Aadhaar registered mobile number. जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तर यावरती ओ टी पी गेलेला आहे. ओकेवरती आपण क्लिक करू. ओ टी पी देखील आपल्याला आलेला आहे. ओ टी पी आपण इथं एंटर करून घेऊया आपला जो काही ओ टी पी आहे ते. तर ओ टी पी आपण इथं टाकलेला आहे. सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर गेट डाटावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक मेसेज येईल, O T P verified successfully. ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण ओकेवरती क्लिक केलं तर आता त्या महिलांचं जे काही डॅशबोर्ड आहे इथं ओपन झालेलं आहे. तर इथं तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल, त्यांचं नाव वगैरे, कुठला ॲड्रेस आहे, कोणत्या योजनेचा लाभ ते घेत आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, दोन हजार चोवीस पंचवीस सिलेक्ट करा किंवा पंचवीस सव्वीस सिलेक्ट केलं तरी चालेल. सर्चवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा झालेले असतील ते तुम्हाला इथं शो करेल. तर अशा पद्धतीने तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून लाईव्ह चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल सर्व अपडेट्स, त्याचप्रमाणे फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या त्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.